Solapur शहरामध्ये प पशुपक्ष्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्याची तपासणी अहवाल आल्यानंतर जिल्हाधिकारी आणि Solapur महानगरपालिका आयुक्तांनी एक किलोमीटर परिसरामध्ये काही व्यावसायिकांना निर्बंध घातले होते. निर्बंध घातले एकवीस दिवसाचे, परंतु आम्हाला Solapur फिरताना असं लक्षात आलं की काही लोक या आदेशाचं पालन करत आहेत आणि जो जो कोणी प्रामाणिक व्यापारी आहे किंवा आस्थापन जो व्यावसायिक आहे तो असा शासन प्रशासनाचा आदेश शिरसावध मानून त्यांनी आपली दु-, दुकानदारी ब-, ब-, दुकानं बंद केली. परंतु ह्यांनी आधी महापालिकेने आदेश काढून त्याच्यावर जातीने लक्ष देण्याचं काम यांच्या झोनल अधिकाऱ्यांचं असतानासुद्धा किल्ला ब-, बगीचा परिसरामध्ये काही ठिकाणी म्हणजे विसंगती आढळून आली आम्हाला आणि तिथले काही व्यापारी आले की बाबा आम्ही दुकानं बंद केली, परंतु जे काही मोठे आहेत, धनदांडगे आहेत, ज्यांचा, ज्यांच्यावर प्रशासनाचा, नियमाचा, कायद्यांचा काही धाक राहिलेला नाही, असे काही मुजोर व्यापारी आपला उघडपणे व्यवसाय करत आहेत. मग आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास असं आणून दिलं की आपण जर, जर नियम आणला तर सर्वांना सारखं करा, पुतना मावशीचं प्रेम असल्यासारखा प्रकार तुम्ही करू नका. आपण एकतर सर्व व्यावसायिकांना उद्योगधंदे द-, दुकानं उघडण्याची परमिशन द्या किंवा सरसकट सर्वांची दुकानं बंद करा. कायदा हा सर्वांना समान आहे, याचं आपण पालन करावं. सन्माननीय आयुक्तांची प्रतिमा ही अतिशय चांगली आहे. ते आल्यानंतर प-, प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याकडून त्यांचा आम्ही स्वा-, पुष्प, पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये मनसे ही मनाने, अ, राहणार आहे, तनाने राहणार आहे आणि ब-, त्यांच्या पाठीशी सर्व स-, सामान्य जनतेप्रमाणे सर्वसामान्य, अ, च्या ला न्याय देण्यासाठी त्यांनी जो, त्यांनी जे हक देतील त्याच्या पाठीशी मनसे सदैव राहणार आहे. आम्ही आयुक्तांना या अनुषंगाने सांगितलं की आपण कर्तव्यदक्ष अधिकारी आहात, या सोलापूरकरांना सर्वसामान्यांना न्याय द्यावा, व्यापाऱ्यांना न्याय द्यावा, एवढंच या अनुषंगाने आपल्याला सांगतो.